जय जवान जय किसान म्हणणाऱ्या या देशात आज शेतकरी संतप्त झालाय, कारण त्याच्या मेहनतीचा मोबदला अजूनही त्याला मिळाला नाही. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तहसील कार्यालयासमोर आज तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली, जेव्हा एका संतप्त शेतकऱ्याने तहसीलदाराची गाडी फोडून आपल्या रोषाची अभिव्यक्ती केली. दिवाळी गेली, पिकं गेली आणि आता शेतकऱ्याचा संयमही संपला. अधिकारी मात्र मलिदा खातायत आणि शेतकरी मात्र आत्महत्या करतायत, अशा हळहळजनक भावना या घटनेतून व्यक्त झाली आहे.
नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तहसील कार्यालयासमोर सोमवार दुपारी संतप्त शेतकऱ्यांनी रोष व्यक्त करत मोठा गोंधळ घातला. सरकारी मदतीची, पीक विमा भरपाईची आणि आर्थिक सहाय्याची मागणी करूनही प्रतिसाद मिळत नसल्याने एका शेतकऱ्याचा संयम सुटला. शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय, अशा संतप्त शब्दात त्या शेतकऱ्याने आपला आक्रोश व्यक्त केला. तहसीलदारांच्या गाडीवर फावड्याने जोरदार प्रहार करत त्याने गाडीचे पुढील काच आणि हेडलाईट फोडले. या दरम्यान उपस्थित शेतकऱ्यांनीही जय जवान जय किसान अशा घोषणा देत रोष व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने धाव घेत शेतकऱ्याला ताब्यात घेतले. या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला असून तहसील कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आला आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आर्थिक मदतीचे कितीही पैसे अजूनही खात्यात जमा झालेले नाही, पीक विमा कंपन्यांकडून प्रतिसाद नाही आणि शासन अधिकारी दिवाळीत आनंद साजरा करतात आहेत, पण शेतकऱ्यांची दिवाळी मात्र अंधारात गेली.
आहे शेतकऱ्यासाठी काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सगळं सोयाबीन गेलं आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्च्यावर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे.